संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांची कॉपी करत आला सारख्या, आपल्या फडणवीस साहेबांचा बारक्या, स्वयंघोषित आपला मोरख्या. जय शिवराय भावांनो, मी सागर कोलते पाटील आणि पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, चला आपण एकदा आपल्या मोरक्याबद्दल बोलू, कारण की जरांगे पाटलांची बरोबरी करायला निघालेल्या मोरक्या आपण याची आज थोडी पोलखोल करू. मनोज जरांगे पाटलांची बरोबरी करायला त्यासाठी रक्तामध्ये जातीसाठी एक निष्ठेचं पाहिजे इमान, जातीमधल्या लोकांना फसून व्हायचं नसतं बेमान. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांनी कॅमेरा ऑन ठेवून उपोषण केलं म्हणून त्यांचं जगभरात पोहोचलं नाव आणि आपण खाल्ला वडापाव. मनोज जरांगे पाटलांची बरोबरी करायला वाघा तुला 7 काय 100 जन्म घ्यावे लागतील. गोरगरीब समाजातील मुला मुलींचं भलं व्हावं यासाठी मनोज जरांगे पाटलांनी उपोषण केलं आणि वाघा तू उपोषण केलं कशासाठी? उपोषण केल्यावर वाघा तुझ्या अपेक्षा काय? मला गृहमंत्री पद द्या, मला आमदार करा, मागच्या दारानं करा नाही तर पुढच्या दारानं करा, नाही तर कोणत्या दारानं करा, पण मला आमदार करा, मला राजकारणामध्ये सट करा, या आपल्या अपेक्षा. उपोषण केल्यानंतर पाटलांच्या अपेक्षा काय? फक्त गोरगरीब माझ्या समाजातील मुला मुलींचं भलं झालं पाहिजे, या पाटलांच्या अपेक्षा. मग तुझी आणि पाटलांची कस काय बरोबर होऊ शकन सांग ना वाघा. वाघा, आपण फक्त आंदोलन कशासाठी केलं? राजकारणामध्ये मला सट व्हायचं आहे, कारण की आपली अवकात काय, आपल्याला मतं फक्त 700 का 800 मिळाली होती, ही आपली अवकात लोकांनी दाखवून दिली, ही आपली अवकात. आपल्याला वाटलं संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील मराठ्यांसाठी उपोषण करू राहिले, मग ते मराठ्यांचे हिरो झाले, मग त्यांना प्रतिस्पर्धा म्हणून मी बी ओबीसीसाठी उपोषण करतो, मग मला बी ओबीसी हिरो म्हणून. काय मोरख्या, सगळ्यांना बघितलं तू उपोषण काय खाऊन केलं, म्हणून तुझी आणि पाटलांची कधीच बरोबर होऊ शकत नाही. काळ्या दगडावरली पांढरी रेषे, लोकांनी तुला बरोबर ओळखलं की तू किती भुरटा आहे म्हणून. तुझ्याकडे काही पुरावा नसताना तू जरांगे पाटलांना बेवडा म्हणाला. पण वाघा खरं सांग, तुझे दारू पिताना, तुझे नशा करताना किती व्हिडिओ सापडले, मग नेमका बेवडा तो का संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील? स्वतःचे ठेवायचं झाकून लोकांचं बघायचं वाकून, असं कसं चालन वाघा? आणि बेवडा तूच आहे हे सिद्ध झालं. आणि तुझा तर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की काय तू लोकांची गाडी घेऊन गेला आणि त्यात पेट्रोल टाकलं नाही, मग तू किती बुरटा आहे आणि काय आणि कशाची समाजसेवा करतो वाघा तू? ही असली कोणाच्या तरी रिचार्जवर बोलायचं. अरे वाघा, जरांगे पाटलांचे उपकार मान, फक्त तोंडात तुझ्या जरांगे पाटील जरांगे पाटील होतं म्हणून तुला भेटली गाडी, आणि आता मराठा ओबीसी मध्ये पुन्हा कर काडी, त्यासाठीच तुला दिली आहे गाडी. लक्षात ठेवा वाघा, लक्षात ठेव वाघा, तू किती नकली आहेस हे सगळ्यांना तुझ्या केसावरून समजलं. तर प्रसिद्धीसाठी आणि पैसा माल कमवण्यासाठी साहेबांच्या इशाऱ्यावर नको नाचो वाघा. साहेब लय खतरनाक आहे. एकदा का साहेबांचं काम झालं की ढुंगणावर लात मारून हाकलून देईन. पुन्हा एकदा सांगतो, जरांगे पाटलांची बरोबरी तुझ्याकडनं होणार नाही. कशाला रिकाम्या लोकांना हसू करतो राव? तुझ्या सभेला जेवढी गर्दी होते ना तेवढी फक्त जरांगे पाटील येणारे म्हणून नुसते लोक जमा होते आणि पाटलांची बरोबरी करायला चालले साहेब. शेवटी ब्रँड तो ब्रँड आणि शेवटी बुरटा तो बुरटा. धन्यवाद.